सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. बघा विद्यार्थी मित्रांनो, गेल्या तीन दिवसापासून आपण सांकेतिक भाषा हा भाग आपण अभ्यासत आहोत. त्यामध्ये पहिला भाग आपण अभ्यासला अंकांसाठी अंक, त्यानंतर दुसरा भाग आपण बघितला अक्षरांसाठी अक्षरे, त्यानंतर काल आपण अक्षरांसाठी अंक हा भाग बघितला आणि आजच्या या सेशनमध्ये आपण अक्षरांसाठी चिन्हे हा भाग आज आपण अभ्यासणार आहोत आणि यानंतर एक भाग आपला राहील तो म्हणजे अंकांसाठी चिन्हे, तो आपण उद्याच्या भागामध्ये अभ्यासणार आहोत. तर बघा आज आपण काय बघणार आहोत, अक्षरांसाठी अक्षरांसाठी चिन्हे हा भाग आज आपण पाहणार आहोत. तर बघा नेहमीप्रमाणे आपण काय करूया, अक्षरांसाठी चिन्हे हा भाग अभ्यासताना सुरुवातीला आपण जसं सुरुवातीच्या तीन भागांचं प्रश्नांचं स्वरूप नेमकं कसं असेल त्या गोष्टी आपण अभ्यासलेल्या आहेत. त्यानंतर अशा प्रकारच्या प्रश्नांचं सोडवणूक करण्यासाठी काय गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे, काय पूर्वतयारी आपली असली पाहिजे आणि प्रश्नाकडे कुठल्या पद्धतीने निरीक्षण करावं ह्या बाबी आपण अभ्यासलेल्या आहेत. त्याच प्रकारे आज सुद्धा आपण सांकेतिक भाषेमधील अक्षरांसाठी चिन्हे हा भाग अभ्यासताना नेमका प्रश्न कशा प्रकारे असेल ते स्वरूप आपण जाणून घेऊ. तर बघा या प्रकारचे जे प्रश्न असतील यामध्ये काही शब्द असतील आणि त्यांच्यासाठी असलेले सांकेतिक भाषेत चिन्हांचा गट दिलेला असेल. बघा ज्यावेळेस आपण अक्षरांसाठी अक्षरे बघितली त्यावेळेस जो शब्द दिलेला असायचा त्या शब्दामध्ये जी अक्षरे असणार त्या अक्षरांसाठी काय दिलेली असायची, अक्षरे होते. जिथे आपण अंकांसाठी अंक बघितला तिथे मूळ अंक असायचे आणि त्या अंकांसाठी सांकेतिक भाषेमध्ये अंक होती. त्यानंतर कालच्या सेशनमध्ये आपण जे शब्द आणि त्यामधील अक्षरे बघितली त्या अक्षरांसाठी सांकेतिक भाषेमध्ये अंक दिलेली होती आणि आज जे आपण अभ्यासत आहोत त्याच्यामध्ये बदल काय आहे बघा, हा एक, हे दोन, हे तीन घटक जे होते त्यापेक्षा या चौथ्या घटकामध्ये बदल काय आहे बघा, याच्यामध्ये काही शब्द दिलेले असतील आणि त्यांच्यासाठी सांकेतिक भाषेत चिन्हांचा गट असणार आहे. काय असणार आहे आज, आता ना अंक असतील ना अक्षर, तर काय असणार आहे, चिन्हांचा गट असणार आहे. ओके, तर हा मुख्य बदल याच्यामध्ये प्रश्नाच्या स्वरूपामध्ये असणार आहे. तर यामध्ये जो शब्द आहे त्या शब्दातील प्रत्येक अक्षरासाठी चिन्हांच्या गटातील एक चिन्ह असते. बघा जसं आपण या ठिकाणी पाहिलं होतं अक्षरांसाठी अंक जे काल आपण चर्चा केली ते तुम्हाला आठवत असेल.
कुठलंही अक्षर असेल त्यासाठी प्रत्येकी एक अंक दिलेला असायचा. म्हणजे शब्द जो असेल त्या शब्दासाठी अंकांचा समूह असणार, पण तो समूह जो असेल त्या शब्दामध्ये जितकी अक्षरं होती तितक्याच अंकांचा समूह असायचा. आणि मग जर दोन किंवा दोनापेक्षा जास्त शब्द असतील तर अक्षरांचे संकेत ओळखताना कुठला सांकेतिक अंक दिलेला आहे त्यासाठी आपण एक पद्धत बघितली होती. आणि एकच शब्द दिलेला असेल तर नेमकं त्याच्यामध्ये दिलेले अंक कशी ओळखायची किंवा तो सांकेतिक अंक कुठल्या अक्षरासाठी आहे हे कसं ओळखायचं यावर आपण काल चर्चा केली. तर सेम त्याच पद्धतीने आज सुद्धा जो शब्द दिलेला आहे त्या शब्दातील जे अक्षर आहेत प्रत्येक अक्षर त्या प्रत्येक अक्षरासाठी चिन्हांच्या गटातील एक चिन्ह असणार आहे, बरोबर. म्हणजे प्रत्येक अक्षराला एक एक चिन्ह त्या ठिकाणी असेल. परंतु शब्दातील अक्षरांचा जो क्रम आहे आणि चिन्हांच्या गटातील चिन्हांचा जो क्रम आहे तो सारखा नसतो. म्हणजे जसं आपण काल पाहिलं की दोन पेक्षा जर जास्त किंवा दोन जर शब्द असतील तर त्यांच्यासाठी जो अक्षर अंकांचा समूह आहे त्यांचा क्रम सुद्धा सारखा नव्हता. सेम त्याच पद्धतीने आज सुद्धा ह्या घटकासाठी सुद्धा ते असं म्हणतात की अक्षरांचा जो क्रम आहे तो चिन्हांच्या गटातील चिन्हांचा जो क्रम असणार आहे तो सारखा नसतो. तर हा भाग या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचा आहे की चिन्हांचा क्रम हा सारखा नसेल. दिलेल्या वेगवेगळ्या शब्दांची आणि त्यांच्या सांकेतिक चिन्हांची तुलना करून प्रत्येक अक्षरासाठी असलेले चिन्ह आपल्याला शोधायचे असते. ओके, तर या ठिकाणी महत्त्वाच्या दोन गोष्टी काय लक्षात घ्यायच्या आता समजून घ्या. इथे इथे आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं शब्द असतील, शब्दांसाठी चिन्हांचा गट असेल. ओके, आणि प्रत्येक अक्षरासाठी एक चिन्ह असणार आहे चिन्ह गटात, बरोबर. पण हे इथं नोट लक्षात ठेवायची की अक्षरांचा क्रम आणि चिन्हांच्या गटातील चिन्हांचा क्रम सारखा नसतो. हे या ठिकाणी ह्या घटकाच्या प्रश्नाचं स्वरूप जाणून घेताना महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. नेमका जो प्रश्न आपल्या डोळ्यासमोर दिलेला आहे त्यामध्ये काय असणार आहे, कशा प्रकारचा प्रश्न असणार आहे, तर हे या ठिकाणी नमूद करणं गरजेचं आहे की अक्षरासाठी प्रत्येक अक्षराला एक चिन्ह असेल, पण त्या अक्षरांचा जो क्रम आणि चिन्हांचा जो क्रम असणार आहे तो सारखा नसेल. मग आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं असतं त्या प्रश्नामध्ये, त्या शब्दांची आणि त्यांच्या सांकेतिक चिन्हांची काय करायची असते, तुलना करायची असते आणि मग त्या अक्षरासाठी असलेलं चिन्ह आपल्याला शोधायचं असतं. इतका साधा आणि सोपा हा भाग आहे, पण महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी यापूर्वी जाणून घ्याव्या लागतात. ओके, तर बघा आता आपण या प्रकारच्या प्रश्नाची जी उकल करायची असते ते करत असताना आपण काय लक्षात ठेवलं पाहिजे, आणि म्हणून आपण हा टॉपिक नेहमी लक्षात ठेवा, हा भाग आपण घेत असतो. तर बघा काय दिलं इथं, दिलेल्या शब्दांपैकी दोन शब्द घेऊन त्यांच्यासाठी समान अक्षर शोधायचं. जसं आपण काल पाहिलं, काय केलं आपण, जी अक्षरं दिलेली होती त्यामध्ये त्या अक्षरातील समान शब्द समान अक्षर शोधला आणि मग त्या अंक समूहातला समान अंक शोधला, बरोबर. सेम त्याच पद्धतीने हा सुद्धा साधर्म्य असलेलाच घटक आहे, फक्त काल अंक होते आज चिन्ह आहेत. तर समान काय करायचं आहे आपल्याला, अक्षर शोधायचं आहे आणि मग या दोन सांकेतिक चिन्हांमधील समान चिन्ह आपल्याला शोधायचं आहे. काय शोधायचं आहे, समान चिन्ह शोधायचं आहे. ओके, त्यानंतर म्हणजे समान अक्षरासाठी असलेले सांकेतिक चिन्ह आपल्याला मिळते, हे सांकेतिक चिन्ह आपल्याला मिळतंय, बरोबर. याप्रमाणे प्रत्येक दोन शब्दांची व त्यांच्या चिन्हांची तुलना आपल्याला करायची असते. लक्षात आलं? सेम कालच्या प्रमाणेच आहे. जर दोन शब्द दिलेले असतील तर त्यांच्यासाठी समान अक्षर कोणतं आहे ते शोधायचं. जसं आपण काल समान अक्षरावरून अंक समूहातील समान अंक शोधले होते, सेम त्याच पद्धतीने जे दोन शब्द असतील ते घ्यायचे, त्याच्यामधून समान अक्षर शोधायचं. ओके, आणि त्यानंतर मग त्या दोन सांकेतिक चिन्हामधील समान चिन्ह आपल्याला शोधायचं आहे. मग समान चिन्ह आपण शोधणार आणि समान अक्षरासाठी असलेले सांकेतिक जे चिन्ह आहे ते आपल्याला लगेच त्यावेळेस मिळतंय आणि मग दोन शब्दांची व त्याच्या चिन्हांची आपण तुलना करावी, म्हणजे आपल्याला अपेक्षित उत्तर सहजगत्या शोधता येईल. तर आता काय करूया आपण, उदाहरण बघूया. चला तर बघा, एक उदाहरण या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. आता एक सरावासाठी उदाहरण आपण नेहमीप्रमाणे घेत असतो. ओके, तर काय दिलं इथे, एका सांकेतिक भाषेत वामन, काय वामन हा शब्द बघा इथे एक स्टार आहे, नंतर ओ आणि हॅश.
असा लिहितात. सागर हा शब्द ओ अँड आणि स्क्वेअर असा लिहितात, तर सागवान हा शब्द सांकेतिक भाषेत कसा लिहाल? आता हा शब्द प्रश्न तुमच्या समोर आहे. तर काय करणार आपण, जसं काल आपण अक्षरांची आणि अंक समूहांची तुलना करून घेतली त्याच पद्धतीने आज आपण करणार. आता इथे आपण लिहून घेऊ, काय लिहायचा, वा म न. ओके, आणि मग त्याच्यासाठी जे आता चिन्हांचा समूह दिलेला आहे तो आपण लिहून घेऊ. ओके, तीन अक्षर आहेत इथे, इथे सुद्धा तीन चिन्हे आहेत. त्यानंतर सा ग र. ओके, इथे पण आता काय चिन्ह दिले आहेत, इथं ओ आहे, हे अँडचं साईन आहे आणि हा चौकोन आहे. येतंय लक्षात? आता इथं बघा, इथे पण तीन अक्षर आहेत, शब्द आहेत आणि त्या अक्षरांसाठी इथे तीन चिन्हे आहेत. आणि मग आपल्याला तर विचारलेलं काय आहे, सागवान या शब्दासाठी कुठला चिन्हांचा समूह या ठिकाणी आपल्याला मिळेल. आता बघा, इथे जर आपण सहजगत्या निरीक्षण केलं तर आपल्या थोडंसं लक्षात येतंय का काही इथे? तर बघा, या ठिकाणी सहजगत्या आपल्या लक्षात येतं की ह्याही आपण शब्दाचं निरीक्षण केलं आणि ह्या शब्दाचं निरीक्षण केलं आणि त्या शब्दासाठी जो चिन्हांचा समूह दिलेला आहे दोघं ठिकाणी त्यांचं सुद्धा आपण निरीक्षण केलं, तर ह्या दोघांमध्ये समान आपल्याला शब्द दिसत नाही. मग समान शब्द दिसत नाही म्हणजेच चिन्हांचा जो समूह आहे त्यात सुद्धा समान आपल्याला काहीही दिसत नाही. ओके, मग आता जसं आपण कालच्या सेशनला सुद्धा पाहिलं होतं, जर एकच अक्षर असेल, एकच शब्द असेल आणि त्या शब्दाला जर कुठे समान असणारे जर अक्षर नसतील तर जो संबंधित शब्द असतो त्याचे जे चिन्ह आहेत किंवा त्याचे जे अंक आहेत ते क्रमवारपणे मांडून घ्यावेत. जसं आता वामन आहे, बरोबर. मग आता हे पहिलं आपण वासाठी काय येणार, हे स्टार, म साठी काय येणार, हे सर्कल, न साठी काय येणार, हे हॅशचं साईन. ओके, आता समजा मी सागर हा शब्द घेतला तर काय करणार या ठिकाणी, सासाठी हा स्क्वेअर त्याच्यामध्ये टिंब, ग साठी अँड आणि र साठी हा चौकोन. ओके, समान शब्द आढळला का इथे, कुठं अक्षर आढळलं का? नाही. म्हणून मग आपण काय केलं, नेहमीप्रमाणे जो शब्द दिलेला आहे त्याच्यासाठी प्रत्येक अंकासाठी एक अक्षर असणार आहे किंवा प्रत्येक अक्षरासाठी एक अंक असतो, तसाच इथे प्रत्येक अक्षरासाठी एक चिन्ह या ठिकाणी दिलेलं आहे ते क्रमवार पद्धतीने आपण इथे लिहून घेतलंय. मग आता आपण काय करणार, बघा आता सागवान हा शब्द या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे, तर सासाठी काय आहे इथे बघा, एक सर्कल त्याच्यामध्ये एक टिंब, ग कुठं आहे, हा ग इथे, ग साठी काय आहे अँडचं साईन, वासाठी हा स्टार आणि न साठी हॅश. ओके, म्हणजे बघा अशा प्रकारचा आपल्याला चिन्हांचा समूह सागवान या शब्दासाठी मिळालेला आहे. तर हा पर्याय क्रमांक कुठे दिसतो आहे, हा या ठिकाणी पर्याय क्रमांक चार. ओके, तर अशा पद्धतीने ही उदाहरणं आपल्याला सोडवायचे असतात. तर ह्या उदाहरणात आपल्याला महत्त्वाची बाब काय लक्षात आली रे, की इथे दोन शब्द दिलेले होते पण यांच्यामध्ये समान मात्र कुठेही अक्षर दिलेलं नव्हतं, म्हणून आपण थेट जे शब्द दिलेले आहेत त्यांच्यासाठी जो अक्षर समूह आहे तोच त्यामधील प्रत्येक अक्षरासाठी त्या चिन्हांचा समूह आपण काय केला, क्रमवारपणे मांडून घेतला. आणि सागवान हा जो शब्द विचारलेला आहे आपल्याला त्याच्यासाठी आपल्याला चिन्हांचा समूह या ठिकाणी मिळालेला आहे. तर अशा पद्धतीने थोडंसं म्हणजे कुठलंही उदाहरण जर डोळ्यासमोर आलं तर त्याच्यामध्ये खूप असं खूप हार्डनेस असतो किंवा खूप असं सोडवायला अवघड असतं असं काहीही नसतं. एक साधारण छोटीशी बाब काहीतरी वेगळी दिलेली असते, तेवढी बाब जर आपल्याला पहिल्या पाच सेकंदामध्ये त्या उदाहरणाचं निरीक्षण किंवा वाचन केल्यानंतर जर आपल्या लक्षात आले तर पुढच्या पुढच्या तीस सेकंदामध्ये आपण सहजगत्या ते उदाहरण सोडवून हक्काचा मार्क हा आपल्या झोळीमध्ये आपण घेत असतो. ठीक आहे, तर मग चला आपण पुढे एक बघू उदाहरण. बघा आता एक उदाहरण आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. काय, एका सांकेतिक भाषेत दान, काय दान हा शब्द कशा पद्धतीने लिहितात? प्लस आणि इक्वल्स या साईनचा वापर करतात, हे चिन्ह आहेत, असा लिहितात. सदरा हा शब्द, सदरा हा शब्द कसा लिहिला आहे? इथे बघा, एक सर्कल आहे, नंतर ट्रायंगल आहे आणि यू आहे, असा लिहितात. तर सनद हा शब्द कसा लिहाल? आता काय दिलं आहे त्यांनी आधी? दान. ओके, काय दिलेलं आहे? दान शब्द दिलेला आहे. कसा दिला आहे तो? अधिकचं चिन्ह, बरोबरचं चिन्ह. त्यानंतर काय दिलेलं आहे? सदरा. कसा दिला आहे? एक ओ म्हणूया किंवा सर्कल म्हणा त्याला, हा एक त्रिकोण आणि यू, या पद्धतीने आपल्याला दिलेले आहेत. आणि काय विचारलेलं आहे आपल्याला? स न the. Okay, मग स न आणि द या शब्दासाठी आपल्याला आता चिन्हांचा समूह शोधायचा आहे. तर इथे सुद्धा आता बघा, दान आणि सदरा याच्यामध्ये सारखा असणारा शब्द, या दोघं शब्दांमध्ये अक्षर काही आपल्याला आढळून येत नाही. मग आपण वरील उदाहरणाप्रमाणेच काय करणार? हा दान यासाठी दासाठी प्लस, न साठी बरोबरचं चिन्ह, त्यानंतर स द रा. ओके, तर स द आणि रा. आता स साठी काय? हे सर्कल, हा ट्रायंगल आणि हे यू, बरोबर. चला, काय दिसतंय मग आता? पहिलं काय आहे या ठिकाणी आपल्याला दिलेलं? स आहे, हा इथे स दिसतो. नंतर न आहे, हा इथे न दिसतो, आणि नंतर द आहे, बरोबर. हा इथे आपल्याला द दिसतोय. आता इथे गडबड होऊ शकते, हा दा पण दिसतो हा इथे, हा दा घ्यायचा नाही, हा दा आहे, द ला कानात दा आहे, हा चालणार नाही. आपल्याला काय घ्यायचं आहे? फक्त द घ्यायचा आहे. आणि मग बघा स साठी काय आहे? हे सर्कल. त्यानंतर न साठी काय आहे? इक्वलचं साइन. आणि द साठी काय आहे? हे त्रिकोण किंवा ट्रायंगल, म्हणजे हा ओ किंवा सर्कल, हे बरोबरचं चिन्ह आणि हा त्रिकोण. हा चिन्हांचा समूह आपल्याला सनद या शब्दासाठी मिळालेला आहे. ओके, कुठं दिसतो असा पर्याय? पर्याय क्रमांक एक. तर बघा, अशा पद्धतीने या प्रश्नांची सोडवणूक आपल्याला करायची असते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, घटक अतिशय सोपा आहे. एकदा जर आपल्याला प्रश्नांचं स्वरूप लक्षात आलं आणि कशा पद्धतीने उदाहरणं सोडवावीत हे जर आपल्याला लक्षात आलं तर आपल्याला कुठल्याही प्रकारचं उदाहरण यांनी कशाही पद्धतीने चिन्ह बदलवली, कशाही प्रकारचे शब्द बदलले तरीसुद्धा आपल्याला उदाहरण सोडविताना अडचण येत नाही. काल ज्या पद्धतीचे आपण समान अक्षर आणि त्यातून समान अंकांचा समूह शोधून आपण उदाहरण सोडवले, आज थोडंसं वेगळं केलं. आता जर या ठिकाणी सेम त्याच पद्धतीचे सुद्धा उदाहरण येऊ शकतात. दोन शब्द असतील, तीन शब्द असतील, त्यामध्ये काही समान अक्षरं असतील आणि त्या समान अक्षरं शोधून आपल्याला समान चिन्ह शोधायचे असतात, बरोबर. आणि मग नंतर विचारलेल्या शब्दासाठी चिन्हांचा समूह शोधायचा असेल, जसं आपण कालच्या भागामध्ये बघत होतो. आजच्या भागामध्ये आपण दोन उदाहरणं अशा प्रकारची थोडी वेगळी घेतली की याच्यामध्ये दोन जरी शब्द आले तरी त्याच्यामध्ये समान त्या शब्दांमध्ये अक्षर असतीलच असं नाही. म्हणून दोन शब्द किंवा तीन शब्द आले आहेत म्हणजे समान अक्षर असायलाच हवं होतं आणि मग आपण समान चिन्ह शोधलं असतं. तर हा समज करून घेऊ नये. तर दोन जरी शब्द आले तरी सुद्धा त्यामध्ये काय असेल, समान अक्षरच असतील असं नाही. आणि मग जसं आपण एक शब्दासाठी जो नियम लावतो की दिलेली चिन्ह ही क्रमवार मांडून घेतो, सेम त्याच पद्धतीने या ठिकाणी सुद्धा आपण काय करणार, जी दोन शब्द तुम्हाला दिलेले असतील ती जरी त्यांच्यामध्ये समान अक्षर नसतील तरी सुद्धा त्यांच्यासाठी असणारा चिन्हांचा जो समूह आहे तो आपण त्या त्या अक्षरासाठी क्रमवारपणे मांडून घेणार आणि मग नंतर विचारलेला जो शब्द आहे त्यासाठी आपण चिन्हांचा समूह शोधणार. इतकं सहज, साधं आणि सोपं पद्धतीने ही उदाहरणं सोडवायची असतात. ठीक आहे, तर बघा हे सगळं वहीमध्ये नोट डाऊन करून घ्या. यावर आधारित कमीत कमी अजून दोन तरी उदाहरणं तुम्ही सोडवा. ओके, टॉपिक अतिशय सोपा आहे, छोटा आहे. आता सांकेतिक भाषा यामधील एक घटक आपला राहिलेला आहे, तो म्हणजे अंकांसाठी चिन्ह याच धर्तीवर असणार आहे. ज्या पद्धतीने आता तुम्हाला हे सोपं वाटेल, कारण आपण सुरुवातीच्या पहिल्या दोन तीन सेशनमध्ये वारंवार हे उदाहरणं किंवा हा घटक कशा पद्धतीने आहे, यातील प्रश्नांचं स्वरूप कसं आहे हे आपण अभ्यासलेलं आहे. फक्त आता त्याच्यामध्ये थोडं चेंज होत आहे. अंकांसाठी अंक होते तर अक्षरांसाठी अक्षरं झाले, अक्षरांसाठी आपण काल अंक पाहिले तर आज अक्षरांसाठी चिन्ह पाहिले. आता उद्या काय बघणार आपण, अंकांसाठी चिन्ह बघणार, म्हणजे याच्यासारखंच असणार आहे, वेगळं त्याच्यामध्ये काहीही नसेल. स्वरूप पण थोड्या प्रमाणात असंच असणार आहे.
ज्या गोष्टी आपल्याला उदाहरण सोडवताना ज्या काही रूल्स फॉलो करायचे ते सुद्धा सेम असणार आहेत. मांडणी सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये अशीच असणार आहे. ओके, त्यामुळे आता काही अवघड वाटायला नको. तर मग आपण आता उद्या आपण अंकांसाठी चिन्हे हा भाग आपण उद्याच्या गुगल मीटच्या सेशनला अभ्यासणार आहोत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद, नमस्कार.